Sanej Ayurvedic food supplement and medicine.
नाशिक हदरले लेकीला विष पाजल्यानंतर पती-पत्नीनं जीवन संपवलं. नाशिकमध्ये चिमुकल्या मुलीची हत्या करून त्यानंतर पती-पत्नीनं आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. पती-पत्नीनं गळफास घेत आत्महत्या केली आहे. मुलगी सकाळी शाळेला जायला बाहेर आली नाही म्हणून आजोबा बघायला गेले तेव्हा कुणीच प्रतिसाद दिला नाही. त्यानंतर ही घटना उघडकीस आली. या घटनेमुळे नाशिकमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. आत्महत्येचं कारण अद्याप समोर आलेलं नाही. पोलीस या घटनेचा अधिक तपास करत आहेत. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार विजय माणिक सहाने हे नाशिकच्या गवळाणे गावचे असून ते पाथर्डी फाटा सराफनगर परिसरात राहत होते. त्यांनी मुलीला विष पाजलं. त्यानंतर पत्नीसह गळफास घेत आत्महत्या केली. पत्नीचं नाव ज्ञानेश्वरी तर मुलीचं नाव अनन्या सहाने असं आहे. अवघ्या नऊ वर्षाच्या मुलीला पती पत्नीनं विष पाजलं, त्यानंतर स्वतः जीवन संपवलं. मुलीला औषध पाजून बेडवर झोपवलं आणि नंतर दोघांनी गळफास घेतला. विजय सहाने यांच्यावर कोणतंही कर्ज नाही. आत्महत्या करण्याचा एक दिवस अगोदर म्हणजेच काल त्यांनी त्र्यंबकेश्वर इथं देवदर्शन देखील घेतलं. त्यानंतर पहाटेच्या दरम्यान ही आत्महत्या केल्याचा संशय आहे. शाळेची गाडी मुलीला नेण्यासाठी आली तेव्हा ती खाली आली नाही. त्यावेळी आजोबांनी वर जाऊन बघितलं तर आतून दरवाजा बंद होता. आजोबांनी दूध टाकण्यासाठी येणाऱ्या दूधवाल्याच्या मदतीनं दरवाजा उघडला तेव्हा समोर पती पत्नीनं गळफास घेतला असल्याचं आढळून आलं. कुटुंबियावर कोणतंही कर्ज नाही तरी आत्महत्या केल्यानं अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. विजय यांच्या घरातील कपाटात दहा लाख रुपये रोख रक्कम, सोनं हे सगळं होतं. मात्र आत्महत्या कोणत्या कारणातून केली हे समजू शकलं नाही.
Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.